नमस्कार, आज आपण पाहणार आहोत राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक शिष्यवृत्ती योजना परीक्षा या परीक्षेला विचारण्यात आलेले पी वाय क्यूज. हा पेपर आहे सात जानेवारी दोन हजार सोळा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी कोणत्या ग्रहाभोवती कडी नाही असा प्रश्न विचारलेला आहे. तर बघा, शनी या ग्रहाभोवती कडी असते, नेपच्यून भोवती कडी असते, शुक गुरु या भोवती कडी असते, परंतु हा जो शुक्र आहे या भोवती कडी नसते. म्हणजे या प्रश्नाचं आपलं उत्तर असेल शुक्र. शुक्र या ग्रहाभोवती कडी नसते. दुसरा आहे, पृथ्वीवर हिवाळा उन्हाळा हे ऋतू आढळतात कारण, तर याचं कारण आहे पृथ्वीचा जो अक्ष आहे जो नॉर्थ आणि साऊथ पोल, ठीक आहे, तर या नॉर्थ पोलला म्हणजे उत्तर ध्रुवावर पृथ्वी थोडी कललेली आहे, म्हणजे थोडी चपटी आहे, ठीक आहे, म्हणजे पृथ्वीचा अक्ष थोडा कललेला आहे, यामुळे पृथ्वीवर हिवाळा उन्हाळा हे ऋतू आढळतात. पृथ्वीचा अक्ष थोडा कललेला आहे. त्यानंतर खालील आकृतीचे निरीक्षण करून दिलेल्या विधानांपैकी सत्य विधान ओळखा. आता बघा, आपण पर्यायानुसार जाऊया. पहिला पर्याय काय दिला, ए या ठिकाणी पाण्याचे वस्तुमान जास्त असून दाब कमी. आता बघा, इथं पाण्याचे वस्तुमान जास्त आहे का? नाही, म्हणजे इथं पहिलंच विधान, पहिला पर्याय चुकीचा आहे, ठीक आहे. दुसऱ्यामध्ये सी या ठिकाणी पाण्याचे वस्तुमान जास्त आहे, ठीक आहे, सी या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त आहे. वस्तुमान जास्त म्हणजेच काय, त्यामध्ये असलेलं द्रव्याचे प्रमाण, वस्तुमान म्हणजेच पदार्थामध्ये असलेले द्रव्याचे प्रमाण. तर सी मध्ये पाण्याचे वस्तुमान जास्त आहे, ठीक आहे, पण दाब कमी आहे, हे चुकीचे. दाब जर कमी असता तर हे पाणी इतक्या लांब म्हणजे जास्त दूर गेलं नसतं, म्हणजे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. तिसरं दिलं, ए या ठिकाणी पाण्याचे वस्तुमान कमी असून दाब जास्त आहे, तर वस्तुमान ए या ठिकाणी कमी आहे परंतु दाब जास्त नाही, हे सुद्धा चुकीचं आहे. जर ए या ठिकाणी दाब जास्त असता, ठीक आहे, तर पाणी थोडं दूर जाऊन पडलं असतं, म्हणजे हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे. आणि शेवटचा पर्याय सी या ठिकाणी पाण्याचे वस्तुमान जास्त आहे, ठीक आहे, बरोबर आहे, पाण्याचं प्रमाण सी या ठिकाणी सर्वात जास्त आहे आणि इथे दाब सुद्धा जास्त आहे, म्हणून हे जे पाणी ए आणि बी पेक्षा थोडं दूर अंतरावर जाऊन पडते.
खालील आकृतीचे निरीक्षण करा व दिलेल्या पर्यायांपैकी चुकीचा नामनिर्देशित पर्याय निवडा. आता इथे पहिला पर्याय दिला पी ओ आपाती किरण, तर हा जो पी ओ आहे हा आपाती किरण आहे, कारण पृष्ठभागावर येणारा जो किरण असतो, ठीक आहे, हा येणारा किरण म्हणजे काय असतो, आपाती किरण. म्हणजे हा पहिला पर्याय बरोबर आहे, आपल्याला चुकीचा पर्याय निवडायचा आहे. दुसरा आहे ओ क्यू परावर्तित किरण, तर ओ आणि क्यू परावर्तित किरण हा पण पर्याय बरोबर आहे. तिसरा ओ एम स्तंभिका हा पण बरोबर आहे. चौथा आपाती बिंदू हे चुकीचं आहे, तिथं नाव आहे बघा ओ साठी आपात बिंदू, बुकमध्ये तुमच्या आपात बिंदू असा शब्द दिलेला आहे, त्यामुळे इथे जो चुकीचा पर्याय आणि आपल्याला हवा असणारा पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक चार. त्यानंतर खालीलपैकी कोणता परावर्तनाचा नियम नाही, नाही असं म्हटलेलं आहे बघा. तर पहिला जो आहे आपाती किरण, परावर्तित किरण आणि स्तंभिका एकाच प्रतलात असतात, तर हा नियम बरोबर आहे. त्यानंतर आपाती परावर्तित किरण आणि स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात, हे पण बरोबर आहे बघा. हे आपाती किरण आहे आणि हे परावर्तित किरण आहे, हे या स्तंभिकेच्या कसे आहेत, दोघंही विरुद्ध बाजूस आहेत, म्हणून हा नियम बरोबर आहे. आपतन आणि परावर्तन कोन समान मापाचे असतात, बरोबर आहे. जेवढा हा आपतन कोन, हा आहे आपतन कोन आय आणि हा आहे परावर्तन कोन, ठीक आहे, हे दोन्हीही समान मापाचे असतात. हे तीन नियम बरोबर आहेत, मात्र हा नियम चुकीचा आहे. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी काय येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. परिदर्शीच्या बाबतीत खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा. पहिलं दिलेलं आहे परिदर्शित परावर्तन दोन वेळा होते, ठीक आहे, बरोबर आहे, पहिला पर्याय बरोबर आहे. कारण बघा परिदर्शीमध्ये एक असा सपाट आरसा असतो आणि इथे एक असतो, यामध्ये पंचेचाळीस अंशाचा कोन असतो बघा. हे दोनही आरसे कसे असतात, सपाट आरसे असतात, ठीक आहे. दुसरं परिदर्शित गोलीय आरसे वापरतात, तर हा पर्याय कसा आहे, चुकीचा आहे. परिदर्शित दोन सपाट आरसे वापरतात, बरोबर आहे. आरसे परस्परांशी समांतर असतात, हे सुद्धा बरोबर आहे. म्हणजे आपल्याला हवं असणारं उत्तर कोणता आहे, पर्याय क्रमांक दोन, गोलीय आरसे वापरतात, हा पर्याय चुकीचा आहे. प्रश्न क्रमांक सात, सपाट आरशात निर्माण होणारी प्रतिमा ही कशी असते? तर आरशामागे पदार्था इतक्याच अंतरावर असल्याचा भास होतो, आरशामागे पदार्था इतक्याच अंतरावर तयार होते. तर हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे, प्रश्न पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे.
बघा इथं दिलेले आहेत परावर्तनाचे नियम. पहिला आहे आपतन कोन व परावर्तन कोन समान मापाचे असतात. दुसरा आपाती किरण, परावर्तित किरण व स्तंभिका एकाच प्रतलात असतात. आणि तिसरा आपाती किरण व परावर्तित किरण स्तंभिकेच्या विरुद्ध बाजूस असतात. ठीक आहे. बघा इथं हा जो ओ आहे याला काय नाव आहे इथे? आपात बिंदू. त्यानंतर अणुऊर्जा प्रकल्प सुरत जिल्ह्यात येथेही आहे. तर सुरत जिल्ह्यात कुठे आहे? काकरापार. त्यानंतर खालील स्तंभातील ऊर्जेचे स्रोत व त्यांच्या प्रक्रियेसंबंधी दिलेल्या पर्यायांपैकी योग्य जोड्यांचे अचूक क्रमसंबंध ओळखा. आता आपण अणुऊर्जा यामध्ये सांगू शकतो. ठीक आहे. यामध्ये युरेनियमच्या एका केंद्रकाचे काय होत असते? विखंडन होतो. ठीक आहे. म्हणजे इथे दोन केंद्रके तयार होतात. मग एका केंद्राचे दोन केंद्रक तयार होणे म्हणजे याला आपण काय म्हणतो? केंद्रकीय विखंडन किंवा न्यूक्लिअर फिशन. म्हणजे डचं उत्तर काय पाहिजे? डचं उत्तर पाहिजे एक. तर इथे डचं उत्तर चार आहे, हे पर्याय चुकला. इथे दोन आहे, हा चुकला. आता इथे दोन्ही ठिकाणी एक आहे बघा. त्यानंतर हे जे खनिज तेल आहे, ठीक आहे. आता इथे बघा हे सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतर करणे. आता आपण अनुसार उत्तर काढू शकतो. इथे अ चं उत्तर काय दिलेले आहे? चार दिलेले. म्हणजे खनिज तेलाचं खनिज तेल सौर ऊर्जेचे रूप रासायनिक ऊर्जेत रूपांतर करेल का? नाही. म्हणजे आपलं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक चार. ठीक आहे. म्हणजे अ चं उत्तर काय आलं? दोन. खनिज तेल काय येणार? रासायनिक ऑक्सिडीकरण. त्यानंतर ब चं येते तीन, सौर ऊर्जा केंद्रकीय एकत्रीकरण. आणि क चा आहे चार, सौर विद्युत गट सौर ऊर्जेचे रासायनिक ऊर्जेत रूपांतरण. बघा सौर ऊर्जा केंद्रकीय एकत्रीकरण म्हणजेच काय? यामध्ये दोन हायड्रोजन एकत्र येतात आणि हेलियम हा अणू तयार होतो. बघा सुरत जिल्ह्यात अणुऊर्जा प्रकल्प कुठे आहे? काकरापार येथे आहे. त्यानंतर ठीक आहे, खालील विद्युत परिपथातील घटकांना ओळखणाऱ्या अचूक उत्तराचा पर्याय निवडा. तर हा जो एक नंबर आहे याला काय म्हणतात? याला म्हणतात घट. ठीक आहे. हे जे दोन नंबर आहे याला म्हणतो आपण रोध. ठीक आहे. त्यानंतर हा असतो बल्ब आणि ही असते कळ. तीन नंबरला आहे कळ. आता इथे कळ कशी आहे? ही कळ सध्या खुली आहे, म्हणजे इथे विद्युत प्रवाह कसा आहे? बंद आहे. आणि जेव्हा ही कळ अशी असते क्लोज कशी असणार बघा, ही अशी असते क्लोज, म्हणजे इथे विद्युत प्रवाह चालू असतो. मग आता बघा बरं, एक नंबरला घट कुठे आहे? एक नंबरला रोध चुकीचं, एक नंबरला कळ चूक आहे, एक नंबरला घट दोन मध्ये, दोन नंबरला रोध पाहिजे, दोन नंबरला बल्ब दिला. त्यामुळे आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार हे एक नंबर घट, दोन रोध, तीन कळ आणि चार बल्ब. त्यानंतर बटन सेल संबंधित खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. आता बटन सेल म्हणजे आपण जे मनगटावरील घड्याळ असते त्यामध्ये जो सेल असतो त्याला म्हणायचं बटन सेल. तर इथे आयर्न फॉस्फेट ऋणध्रुव बरोबर आहे, कार्बन धनध्रुव बरोबर आहे आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड विद्युत अपघटनी द्रावण हे पण बरोबर आहे. तर इथे लिथियम क्षार विद्युत अपघटनी द्रावण हे इथे चुकीचं आहे, म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय येणार? पर्याय क्रमांक तीन. धन्यवाद.